नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं या मराठी माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. Marathi Malika lover channel अजून तुम्ही हा सबस्क्राईब माझा केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशाच मालिकेच्या नवनवीन व्हिडिओ या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत राहणार आहे. तर प्रेक्षकांनो, मालिकेत सध्या या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की ही दिशा जेलमधून सुटलेली असते आणि इथे डायरेक्ट किर्लोस्करांच्या घरात आलेली असते आणि त्याला प्रचंड बरबाद करण्याची धमकीसुद्धा देताना दिसते. आणि आदित्य कुठे अजून आला नाही, आदित्यविषयीसुद्धा या ठिकाणी बोलताना ते आपल्याला दिसत आहे. त्यानंतर मग आदित्य तिथे येताना सुद्धा दिसतो आणि काही गोष्टी ती इथे बोलताना आपल्याला इथे दिसत आहे. पुढे दिशा या ठिकाणी बोलताना दिसते की आदित्यला वाटलं की त्याला या ठिकाणी टेंडर भेटेल, तो पुढे जाते होता, कॉन्फिडन्समध्ये होता की मला टेंडर भेटेल, परंतु त्याच्या हातातून टेंडर सुटले. असंच तुझ्या हातातून सगळ्या गोष्टी हळूहळू निसटल असंही दिशा अहिल्यादेवीला बोलताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आणि पुढे ती बोलते, एवढंच नाही तर आदित्य पण कायमचा वर निघून जाईल असं या ठिकाणी ती बोलते. यानंतर मात्र अहिल्यादेवीला प्रचंड राग येतो, ती डायरेक्ट या दिशेवर हात उचलताना दिसतोय, परंतु या ठिकाणी आदित्य आपल्याला धावून येताना इथे दिसत आहे. या आदित्यला पाहताच या अहिल्याच्या जीवात जीव येतो आणि कशी आहेस तू, ठीक आहेस ना, बरा आहेस ना, असं त्याची चौकशी या ठिकाणी करताना आपल्याला दिसतोय. दिशा हा वरती हात उचलतो आणि आदित्य दिशाला विचारतो, तू इथे काय करतेस? दिशा म्हणते, काय नाही, मगाशी तुझ्या हातून टेंडर गेलं ना, त्याचीच माहिती द्यायला या ठिकाणी मी आलेले होते असं सांगतो. आदित्य दिशाचा हात धरतो आणि त्याला फडफडत या ठिकाणी सगळे बॉडीगार्ड मध्येच येताना दिसतात, त्यामुळे आदित्य या ठिकाणी थांबताना दिसतोय. आणि पुढे म्हणते की आदित्य, तुला काय वाटलं मी एकटी आले आहे का, मला अक्कल नाही आहे का? आदित्य, मी तुमच्या सगळ्यांना चांगलं ओळखून आहे, तुम्हाला काय वाटलं मागच्या वेळेस मला कानाखाली मारून हाकलून लावलं, तसंच यावेळेस करणार हे आता शक्य नाही आहे. आजूबाजूला बघितले का किती बॉडीगार्ड आहेत, आता मी पूर्वीची दिशा राहिली नाही आहे, त्यामुळे 100 पट जास्त पहिल्यापेक्षा 100% मी स्ट्रॉंग झालेले आहे, कळलं का तुला? आदित्य, हे बॉडीगार्ड आहेत ना, माझ्या सेफ्टीसाठी आहेत. आता तू कोण आहेस? आदित्य किर्लोस्कर या कंपनीचा, या घरचा मालक आहे. तुला जर बॉडीगार्डच्या हातून मारलं तर हे बरं दिसणार आहे का? तुझं मरण आहे ना ते मी ठरवतो, तुझं मरण एकदम छान ठरवू. आणि दिशा बाकीच्या सगळ्यांना म्हणते की तुम्ही सगळे सावध राहायचं, कारण मी परत आले आहे. यावेळेस मला लाईटली घेतलं ना तुम्हालाच खूप महागात पडेल, सांगून ठेवते मी. एक एक करून तुम्हाला सगळ्यांना संपवणार, तुम्हाला मारायला टाकाल तुम्ही सगळे, माझ्यासमोर मरणाची भीक मागाल आणि मी तुम्हालासुद्धा मरू देणार नाही. दिशा अहिल्याला म्हणते, तू अहिल्या लय उड्या मारत होतीस ना, लय म्हणत होतीस ना मला कोणी संपू शकत नाही, हरवू शकत नाही, इथे जागेवर तुला संपवलं तर काय होईल? आत्ताच्या आत्ता तुला दोन झटके दिले मी, तुमचा सेल डाऊन केला आणि हे टेंडर मिळवलं. आता हळूहळू तुमच्या हातून मी सगळं काढून घेणार, निसटवून घेणार. या ठिकाणी बरंच या ठिकाणी बोलताना दिसते. आता माझा एक डाव सुरू झाला आहे आणि या सगळ्यातून तुम्हाला स्वतःला वाचवता नाकी नऊ येईल असं ते या ठिकाणी बोलताना आपल्याला दिसत आहे. या तुम्ही कधी संपाल ना कळणार सुद्धा नाही. अहिल्या, तुला मी ओपन चॅलेंज देते, माझं कोणी काही वाकडं करू शकत नाही, कारण मी पुन्हा आले आणि पूर्ण तयारीनिशी आले आहे. आता तुम्हाला काही सोडणार नाही, तुम्हाला बरबाद करेल, तुमचे दिवस आता भरलेत. अहिल्या आणि फॅमिली आदित्य सगळे एकमेकाकडे बघू लागतात. दिशा त्वरात तिथून भडकून या ठिकाणी आपल्याला निघून जाताना दिसत आहेत. त्यानंतर सगळेजण रूममध्ये घरामध्ये या ठिकाणी आपल्याला येताना दिसत आहे. दिशा जेलमधून कधी बाहेर आली, तिला कोणी काढलं, आपल्याला या सगळ्या गोष्टीबद्दल माहिती कशी नाही, असं सगळं विचारताना एकमेकांना आपल्याला दिसत आहे. आपण गाफील राहिलो, दिशाला कमी समजलो, ही आपली खूप मोठी चूक झाली. आधी म्हणतो, आई एवढं सगळं बोलून ती गेली, पण तू शांत का राहिलीस? आई तिला चांगलंच ऐकवायचं ना. आईला म्हणते, उत्तर देताना घाई करायची नसते, तू काळजी करू. आदित्यला उत्तर देताना परत तीही बोलते, जास्त घाई करायची नसते, समोरचं जे काय बोलतोय ना ते सगळं उत्तराचा अंदाज सगळ्या गोष्टी घ्यायचा आणि मग या ठिकाणी वार करायचा असं ती सांगते. श्रीकांत म्हणतो, पण आईल्या यावेळेस दिशाना समोर आली, ती ना प्रॉपरसाठी आली ना कशासाठी आली, ती बदला घेण्यासाठी आले. सुडाने खूप पेटलेली आहे, खूप मोठं प्लॅनिंग त्या ठिकाणी तिने केलेलं आहे. तिच्या बोलण्यातून तसं आपल्याला सध्या तरी सगळं जाणवत होतं. तिच्या पाठीशी नक्की या ठिकाणी कोणतरी स्ट्रॉंग आहे, मोठा व्यक्ती आहे, तिच्या तालावर नाचूनच हे सगळं करते असं हा श्रीकांत बोलताना दिसतो. आईला अनुष्काकडे बघते, अनुष्का खूप घाबरते, तिला वाटते आईला आपल्याबद्दल कळलं की काय, ती नजर या ठिकाणी खाली करून असते. आईला अनुष्काकडे येते, अनुष्काला म्हणते की अनुष्का आज माझ्यासाठी तू होळी झेलायला तयार झाली. दामिनी म्हणते, हो ना वहिनी, अनुष्काने तर आज चांगुलपणामध्ये पारूला मागं टाकले. दामिनी लगेच त्या दोघींची तुलना करायची गरज नाही आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे दिशाने टेंडर जिंकले आणि आपल्याला आव्हान केलं आहे. तीच आपल्या सगळ्यांचं कॉपी, सगळेच प्रोडक्ट या ठिकाणी कॉपी करते. नक्की प्रोडक्ट फार काळ टिकणार नाही, त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाही, आपण जास्त विचार करायला नको आहे. आता आपल्याला आपली बाजू भक्कमपणे मांडायची, मजबूत करायची आहे. प्रीतम म्हणतो, आई पण या सगळ्या प्रकरणामुळे आपण शांत तर बसू शकत नाही ना, आपण पुढे काहीतरी करायला पाहिजे. अहिल्या म्हणते, श्रीकांत तिचा जास्त विचार करायचा नाही, आपली कामं हातातली बाजूला ठेवायची आणि तिचा प्रचार करायचा एवढं गरजच नाही आणि जेवढी काही ती महत्त्वाची आहे म्हणून तिचा जास्त विचार करायचा नाही. आपल्या हातातली जी काही कामं आहेत ना ती पूर्णपणे करायची, हलगर्जीपणा करायची नाही आणि आता पुढच्या कामाला लागा. प्रीतम आता पारूला पुन्हा एकदा लोकांसमोर आणायचे. प्रत्येकाला पारू ही आपली जवळची कोणतरी वाटली पाहिजे असं प्रोडक्ट करायला पाहिजे आणि प्रोडक्ट सगळे विकत घ्यायला पाहिजे. हो घेतील. प्रीतम म्हणतो हो आई चालेल, लगेच मी या ठिकाणी तयारीला लागतो, तू काळजी करू नको. आणि इथे सावित्रीला वगैरे इथे आईला सांगते की मीठ मोहरी घे आणि देवघरात ये. अनुष्काला पण सांगते तुम्ही दोघींनी या. आणि ही पारू आता या ठिकाणी घरी जायला निघालेली असते, परंतु इथे जी नवीन मालिका येणार आहे तुला जपणार आहे असे काहीतरी नाव आहे, त्या मालिकेचे ॲक्टर्स इथे येताना दिसणार आहे. एकतर ती प्रमोशनसाठी या ठिकाणी तुम्हाला येताना इथे दिसणार आहे. पारुशी बोलायला ती लागते, इकडे नवीन सिरियलचं प्रमोशन ती करते आणि ते मीठ मोहरी घेऊन अनुष्काला म्हणते की अनुष्का तुझ्यासारखी मुलगी आदित्यला मिळणार नाही, आता मला पूर्ण खात्री पटली, तू खूप चांगली आहेस, माझ्या साठी तू स्वतः गोळी झेलायला तयार झाली, आज किर्लोस्करांसाठी तू दिशासमोर ठामपणे उभी राहिलीस, हे खरंच मला खूप आवडलं आहे आणि तुझी दृष्ट काढण्याची गरज आहे. खरंच या घराचं भाग्य आहे की तुझ्यासारखी सून या ठिकाणी लागणार आहे. इकडे प्रिया प्रीतम रूममध्ये असतात. प्रिया रडत असते. ती प्रीतमला म्हणते प्रीतम मला सोडून कुठे जाऊ नका, तुम्ही मला खूप भीती वाटते प्लीज. प्रीतम तिला समजत असतो आणि तेवढा तिथे आदित्य येतो. आदित्य म्हणतो प्रिया रडू नको गं, काळजी करू नको, ती दिशा आपलं काहीच वाईट करू शकणार नाही आहे असं समजवताना या ठिकाणी आपल्याला तो दिसतोय. प्रीतमवर हल्ला झाला होता, मला तर वाटलं होतं हे सगळं दिशाने केलं असेल, तिच्या काही ती करू शकते, हा हेतू तिचा आता सध्या मला चांगला वाटत नाही, प्लीज प्रीतमला तुम्ही सांगा ना. आदित्य म्हणतो प्रिया आपण ऐकून घ्यायचं नाही, घाबरायचं नाही, सिक्युरिटी आपल्या घराची आपण वाढवलेली आहे आणि इथून पुढे बाहेर जायचं असलं तरी यायचं असलं तरी आपल्यासोबत बॉडीगार्ड असणार आहे, दिशेसारख्या व्यक्तींना आपण घाबरायचं नाही. आदित्य प्रीतमला म्हणतो प्रीतम पारूचं पोस्टर जे आहे ना आपल्याला त्याचं ग्रँड लॉन्चिंग करायचं पाहिजे आणि याच सगळ्यांची जबाबदारी तुझी आहे. पारूचं पोस्टर लॉन्च एखाद्या गावात करतो आणि गावातल्या प्रत्येक घरात ते पोचलं पाहिजे असं या ठिकाणी हा आदित्य प्रीतमला या ठिकाणी सांगताना दिसतो आणि खूप मोठा इव्हेंट करायचा असं सुद्धा या ठिकाणी सांगताना आपल्याला दिसतोय. आणि प्रेक्षकांना पुढे तुम्हाला पाहायला मिळेल की याच लॉन्च इव्हेंटमध्ये इथे ही दिशा आणि या ठिकाणी अनुष्का खूप मोठा प्लॅन करतात, बॉम्ब प्लॅन करतात आणि ती पारूला बोलते स्वतः जर चुकूनही तू हे बटन दाबलं तर सगळं तुम्ही संपणार. त्यामुळे आता पाहू मालिकेत येणाऱ्या भागामध्ये अजून आपल्याला काय काय पाहायला मिळतंय.